नाश्त्याले पोहे. तर पोहे इथं भिजून घेतले मी आणि इथं घेतला अर्धा कांदा कट करून, दोन मिरच्या कट करून, कोथिंबीर, अर्धा टमाटर कट करून इथं ठेवलं मी भगुनं. भगुन्यात टाकलं तेल. तेल गरम झालेलं आहे. आता टाकते मी मोहरी. इथं टाकली मी मोहरी. मोहरी तडकली. आता टाकते जिरं. मी टाकलं इथं जिरं. जिरं टाकून झालं. आता टाकत आहे मी शेंगदाणे. झाले आपले शेंगदाणे भाजून. आता टाकत आहे मी मिरची. मिरची झाली भाजून. आता टाकत आहे कांदा. कांदा झाला आपला अर्ध कच्चा. आता टाकत आहे अर्धा टमाटर कट करून घेतलेला. आता टाकत आहे मी हळद आणि मीठ. आता टाकत आहे मी कोथिंबीर कट करून घेतलेला. आता टाकते मी पोहे. झाले माझे पोहे तयार. तर इथं घेत आहे वाढून मी आणि हर्षूसाठी. पोहे तयार झालेले इथं. इथं टाकत आहे मी काकडी. इथं टाकत आहे मी कांदा. इथं टाकते मी टमाटर. वाव झाले. खाऊन बघ बरं. कसं झालं? वाव झाले ना? कशी रेसिपी वाटली तर कमेंट करून सांगा बहीण भावांनो. Bye bye. Bye bye करे हर्षू.
बाय.
उम्मा दे. चला तर पुढच्या व्हिडिओला भेटू.